हॅलो हॅलो मैत्रिणींनो, मी Snehal Gurav. आज ना मी गावी आलेली आहे आणि मी तुम्हाला इथे कच्च्या फणसाची मसाल्याची भाजी कशी करतात ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी ना मी इथे एक फणस कापलेला आहे आणि त्याची अशी चारखंड काढून घेते आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढचं दाखवते की गरे कसे काढतात आणि भाजी कशी करायची असते ते मी सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि ही फणसाची भाजी आपल्याला गावीच मुबलक प्रमाणात खायला मिळते, करायला मिळते. तर आज आपण बघूया ही भाजी कशी करतात ती. ही दोन प्रकारे भाजी केली जाते, एक मिरचीवर केली जाते आणि एक वाटण लावून केली जाते. तर आज ना आपण जरा वेगळ्या प्रकारची भाजी करणार आहोत, वाटण पण लावणार आहोत आणि याच्यामध्ये गोलीम हा पण घालणार आहोत. गोलीम म्हणजे जवला, हे पण घालून कशी भाजी करतात ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बघूया आता आपण याच्या पुढची कृती काय असेल. मी हे फणसाची चारखंड ही हातात घेतली आहे आणि त्याच्या जी वरची जी पाव ज्याला लागलेली असते ना ती अशी काढून घ्यायची. भाजी करताना याची सगळी पाव काढून घ्यायची, मग ना असे गरे सुटे होतात, असे गरे काढून घ्यायचे. या सगळ्या फणसाच्या पाती अशा काढून घ्यायच्या, पातीतून आपल्याला हा गरा सोडवून घ्यायचा. हाताला तेल लावून घेतलं आहे, मग तेल लावल्यामुळे काय होतं की हाताला ना चीक चिकटत नाही, हात चांगले साफ होतात. असं चांगला गरा साफ करून घ्यायचा. असा हा उभा चिरायचा आणि त्याचे असे हे गर काढून घ्यायचा आणि ही आतमध्ये अठूळ राहते, ही अठूळ पण अशी साफ करून घ्यायची. याच्यावरचं सगळं कवर काढून घ्यायचं, म्हणजे कसं जेवताना आपल्याला ना अशी ह्याचं जे कडक कवर आहे ते असे घशाला लागत नाही, लहान मुलं पण खाऊ शकतात. अशा तऱ्हेने हे असं साफ करून घ्यायचं, असं कवर कडक कवर काढून टाकायचं आणि ही अशी भाजी साफ करून घ्यायची.
अशा तऱ्हेने मी आता ना अजून एक तुम्हाला दाखवते गरा. हा गरा असा उभा चिरायचा, आडवा चिरायचा नाही. मग जे अटूळ आहे ना त्याचं जे साल, कडक साल आहे ना, ते काढता येत नाही आपल्याला. हे जर उभं चिरलं ना तर याची अशी कडक साल काढता येते आपल्याला. अशी साल काढून घ्यायची, म्हणजे याचं कडक साल काढून घ्यायचं. असं हे सगळं कडक साल काढून घ्यायचं. आता इथे हे ना आपण एका मी परातीमध्ये घेतलं आहे. ह्या परातीमध्ये अशा ह्या बिया बाजूला घ्यायच्या सगळ्या आणि हे गर जे आहेत आपले हे साफ केलेले, हे असे गर आपण असे हे वेगळे ठेवायचे. आणि अशा तऱ्हेने आता मी ही भाजी साफ करून घेणार आहे आणि नंतर मी तुम्हाला याच्या पुढची कृती दाखवते. आता मी हे गरे चांगले धुवून घेतलेले आहेत. आता याची मी भाजी कशी करतात ती तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यामध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये एक कांदा टाकला आहे आणि लसणीच्या काही पाकळ्या टाकल्या आणि चांगल्या ढवळून घेते. त्यामध्ये राई, जिरं, हिंग हे सगळं मी त्यात टाकणार आहे. आणि हे चांगलं मी आता मिसळून घेते. त्यामध्ये मी हा आवडीनुसार लाल मसाला, हळद, हे सारे मसाले घालून घेते आहे. त्यानंतर गरम मसाला हा सुद्धा मी त्यात घालून घेतला आहे. आणि आता मी टाकले कांदा खोबऱ्याचे वाटण. कांदा खोबरं हे चांगले किसून भाजून आणि व्यवस्थित बारीक वाटून मी घेतलं आहे आणि त्याचं हे वाटण याला लावलं आहे. आपल्या कोकणी भाषेत त्याला गोडं वाटण असे म्हणतात. आणि हे मी सगळं याला लावलं आहे आणि आता मी ते चांगले ढवळून घेते. आता मी याच्यामध्ये हे गरे घालून घेते.
काय तुम्हाला पकडायला काय आणलं आता?
यामध्ये मी सगळे गरे घातलून सगळे चांगले मिक्स करून घेते. अजिबात त्याच्यामध्ये पाणी वापरलेले नाही आहे.
तुझ्या पद्धतीने बोल, मला काय माहिती केलं बाबा तिथे.
यामध्ये मी मीठ पण टाकून घेतले आणि चांगले मिक्स करून घेते. फक्त वाफेवर ही भाजी होते, परतते मी.
झालं.
आता त्याच्यात मी थोडेसे पाणी घातले एक पेलावर. आता मी याच्यावर झाकण ठेवून हे थोडा वेळ वाफवून घेणार आहे. आता याच्यावर मी वाफायला ठेवली होती भाजी. आता हे पुन्हा एकदा ही परतून आपण घेऊया. अशी चांगली परतून पुन्हा एकदा वाफायला ठेवूया. पुन्हा एकदा 5 मिनटं वाफायला ठेवूया. आता ही भाजी चांगली मी परतून घेतलेली आहे, झाकण काढून घेतले आणि आता मी त्याच्यामध्ये जवला टाकते. जवला टाकून पण ही भाजी खूप छान लागते. तर मी चांगली परतून घेते.
असं असं सांग त्यांना, डोक्यात घाल त्यांच्या.
जवला पण मी ह्याच्यात घातला आहे. आता आपण हा जवला न घालतासुद्धा आपण ही भाजी अशी करू शकतो. तर आम्हाला जवला घालून पण आवडते म्हणून आम्ही जवला घालूनही करतो आहे. अशी पण भाजी छान लागते, तुम्ही पण अशी एकदा करून बघा. आता मी या भाजीवर थोडं ओलं खोबरं घालून घेतलं आहे आणि आता भाजी थोडीशी मी ढवळून घेतली. अशा तऱ्हेने आपली भाजी तयार झाली आहे, जवला घालून केलेली फणसाची भाजी. कशी वाटली माझी रेसिपी? माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, अशी ही भाजी तुम्ही करून नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि मला चांगल्या ह्याच्या कमेंटसुद्धा द्या.
अशी आपली ही फणसाची भाजी झाली आहे तयार. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. या भाजीमध्ये, या फणसाच्या भाजीमध्ये जवला घातलेला आहे, कितीतरी छान रुचकर अशी लागेल, एकदा करून पहा. आता भेटूया आपण पुन्हा एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. Bye bye.